28 मुरडून सज्ज झाला. 31 ते 37 वाले गाड्या झोपून तयार राहा.
आणि 27 वाली बैलगाडी मालक स्टेज पशी येणार का?
साहिल शेठ पाड्याला कोपरा. कडेच्या गाडीचे पाय निकालावले, पाहता येणार नाही.
सुटला 28 सुटला.
28 या मैदानातील सुटला. 28 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 4 गाड्या पळत आहेत. 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू आहे. काही घडू शकतं. अतिशय सुंदर. आग्या निकाल या 28चा निचाला झेंडेवाले 29 सोळवा. गाडी क्रमांक 27 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. अरबाज भाऊ सय्यद अक्षय शेठ जांभळे होळकरवाडी पुणेकरांचा सुंदर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला शोएब खान शिवा फॅन्स क्लब देवाची उरुळीकरांचा शिवा पळाला. सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि शिवाची गाडी सेमीसाठी पात्र. गाडी क्रमांक 27 मध्ये सुंदर आणि शिवा.